पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त जास्तीत जास्त लसीकरणाचे उद्दिष्ट शासनाने दिले होते. त्यानुसार आरोग्य यंत्रणा सज्ज झाली होती. मात्र पांढुर्ली आरोग्य केंद्र अंतर्गत सुरू असलेल्या तालुक्यातील पास्ते येथील लसीकरण केंद्रावर गावातील काही नागरिकांनी आरोग्य सेवकास बेदम मारहाण केल्याची घटना घडली. त्यामुळे सध्या सिन्नर तालुका जिल्हा परिषद आरोग्य कर्मचारी संघटनेने सुरू असलेल्या लसीकरण मोहिमेवर बहिष्कार टाकला आहे. या घटनेचे पडसाद जिल्हाभर उमटले आहेत. सदरील घटनेत दोन महिला आरोग्य सेविका यांनाही धक्काबुक्की करण्यात आली आहे. या घटनेचा सर्वच स्तरातून निंदा करण्यात येत आहे. मात्र वारंवार घडणाऱ्या अशा घटनेचा जिल्हा परिषद आरोग्य सेवक संघटनांनी निंदा व्यक्त करत जिल्हाभर लसीकरण सेवा ठप्प केली आहे. तालुक्यातील आरोग्य कर्मचाऱ्यांची संख्या ही पन्नास टक्के असल्याने कर्मचाऱ्यांवर कामाचा अतिरिक्त ताण पडतो. गेल्या दोन वर्षात या कर्मचाऱ्यांनी नागरिकांना दिलेल्या सेवेची जाण ठेवून तरी असले प्रकार करू नये अशा अपेक्षा व्यक्त करण्यात आल्या. तर कर्मचाऱ्यांनी लसीकरण केंद्रावरील गर्दी आणि गोंधळ पाहता अशा वेळी पोलीस कर्मचाऱ्यांनी बंदोबस्त द्यावा अशी मागणी केली आहे. टोकन वाटपावेळी देखील नागरिक विनाकारण गोंधळ करीत असतात आणि आरोग्य कर्मचाऱ्यांशी नेहमी वाद घालत असतात. अशा चार दहा लोकांमुळे नियमात येणाऱ्या नागरिकांना देखील त्याचा नाहक त्रास सहन करावा लागत असतो. अशा प्रकारच्या समस्या देखील आरोग्य कर्मचाऱ्यांनी मांडल्या. SCN News साठी अक्षय गायकवाडसह शुभम क्षत्रिय.
पाच ते आरोग्य डिपार्टमेंट येथे गावात ह्या गावात ज्या आरोग्य सेवकाला मारहाण झाली ती आमच्यासोबत होऊ नये, कारण आमच्या इथे पण ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे पण आमच्यासोबतही तेच होतंय. रोज लोक भांडणं करता, मारामारी करता, तर हे रोखण्यासाठी आम्हाला दोन पोलीस सकाळीच आम्ही यायच्या इथे हजर राहायला पाहिजे आणि व्हॅक्सिनेशन संपल्यानंतरही इथे राहायला पाहिजे.
दिवशी नरेंद्र मोदी साहेबांचा वाढदिवस होता आणि त्याच दिवशी डोस पण जास्त उपलब्ध होते, परंतु जी जनता येते व्हॅक्सिन घेण्यासाठी त्यांना कंट्रोल करणं मुश्किल होऊन जातं. तिथे आम्ही चार ते पाच लेडीज स्टाफ आहे, जेंट्स पण आहेत, तरी सुद्धा सकाळी सहा वाजेपासून लोक नंबरला उभं राहतात आणि लोटालाटी करत असतात. अक्षरशः पोलीस डिपार्टमेंटचे लोक येतात, बघतात काय चाललं काय नाही आणि ते लगेच निघून जातात. पण त्यांची ती जबाबदारी, प्रशासनाची जबाबदारी, त्यांनी यायचंय, लाईनीत व्यक्तींना उभं करायचंय. आणि त्याचबरोबर आम्ही काय करतो, जे ज्येष्ठ नागरिक आहे, म्हातारे माणसं जे आहेत त्यांना आम्ही पहिले प्राधान्य देतो. ए एन सी महिला, प्रेग्नंट महिला त्यांना पण आम्ही आधी प्राधान्य देतो. परंतु जे ग्रामसेवक आहे, तलाटे आहेत, त्यांनी पण लक्ष द्यायचंय, त्यांनी पण ऑनलाईन रजिस्ट्रेशन त्यांचे माणसं पाठवायचे, बसवायचे. आणि जो पास्त्याला जो झाला धक्काबुक्की देण्यात आली कर्मचाऱ्यांना, त्याचा आम्ही निषेध निषेध करतो. आणि इथून पुढे आमची पण जबाबदारी प्रशासनाने घ्यायची आहे आणि सहकार्य करायचं, जनतेने पण करायचं आहे आणि प्रशासनाने पण आम्हाला सहकार्य करायचं आहे.
देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त देशामध्ये उच्चांक व्हॅक्सिनेशनचा उच्चांक गाठायचा होता. त्यानुसार सर्व व्हॅक्सिनेशन टीम पूर्ण देशातल्या या सर्व पद्धतीने सर्व कसोशीने यांनी प्रयत्न केलेत.
तर त्याच दिवशी आपल्या सिन्नर तालुक्यात पास्ते गावी एक अनाकलनीय घटना घडली. जे काही व्हॅक्सिनेशन सेंटरचे कर्मचारी होते त्यांना लोकांनी मारहाण केली, त्यांना धक्काबुक्की केली, ज्या तिथे सिस्टर्स होत्या त्यांना धक्काबुक्की केली. हा प्रकार अत्यंत निंदनीय आहे. आणि यावेळेस असं सांगू इच्छितो का जेवढे व्हॅक्सिनेशनचे कर्मचारी आहेत ते सर्व जनतेच्या सेवेसाठीच आहेत, ते तुमच्यासाठीच आहेत. ते लोक सर्व तुम्हाला व्हॅक्सिन भेटावी यासाठी सकाळपासून सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत असतात. त्यांना जर अशी मारहाण होत असेल तर हा प्रकार एकदम निंदनीय आहे. आणि या या यावर एक सांगू इच्छितो, जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांनी तरी त्यांना सहकार्य करायला पाहिजे. सकाळपासून कुपन वाटण्यापासून तर व्हॅक्सिनचा शेवटचा माणूस जाईपर्यंत यांनी तिथे थांबायला पाहिजे. यांनी व्हॅक्सिनेशनच्या जे कर्मचारी आहेत त्यांना प्रोटेक्शन द्यायला पाहिजे, कारण भरपूर लोक येतात, सकाळपासून उभे राहतात, त्यांची चिडचिड होते, साहजिकच आहे. पण एक गोष्ट अशी आहे का जे व्हॅक्सिनेशनचे कर्मचारी ह्या तुरळक आहेत, पन्नास टक्के कर्मचारी पूर्ण तालुक्यात आहेत, तर त्यांना पण त्यांना पण पोटपाणी हे जीव आहे. आणि प्रत्येक माणूस प्रत्येक माणसाला तोंड देणं, रोजचं हजार लोकांना तोंड देणं हे शक्य नाहीये. त्यांची पण चिडचिड होत असेल, पण जनतेने पण समजून घ्यायला पाहिजे का आम्ही पण तुमच्यासाठीच करतोय. आमचे सर्व कर्मचारी, आमच्या ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षिका डॉक्टर वर्षा लाडे हे पण प्रत्येक वेळेस तिथं दहा दहा मिनिटाला चक्कर मारत असतात, त्या पण सर्व गोष्टी समजून सर्व नियोजन करून करतात. पण जनतेने पण सहकार्य करायला पाहिजे. आणि जी काही ही बाब घडली याचा मी निषेध व्यक्त करतो. अशी घटना पुन्हा घडणार नाही याची जनतेनेच काळजी घ्या आणि सहकार्य करा.
नमस्कार. पास्ते उपकेंद्रामध्ये परवाच झालेल्या ज्या प्रसंगातून आपल्याला एवढंच घ्यायचं आहे की जनतेनं जेव्हा तुम्ही लसीकरणाला येता तेव्हा आरोग्य कर्मचाऱ्यांना मदत करा. तिथं गाई गडबड दंगा मस्ती करण्यात काही अर्थ नाहीये, कारण लस ही तुम्हा सर्वांसाठीच आहे. लस ही कुठल्याही केंद्राला मिळावी हा प्रत्येक जनतेतल्या व्यक्तीचा अधिकार आहे, हे सगळं आम्हाला मान्य आहे. पण तुटपुंज्या कर्मचाऱ्यांमध्ये शंभर ते दोनशे किंवा कधी कधी पाचशे लसीकरण करणं आम्हाला प्रशासनाला भयंकर अवघड जातं. याचबरोबर ती मला असं म्हणायचं आहे की ही जबाबदारी लसीकरणाची संयुक्तिक आहे. तिथल्या उपकेंद्राचा असो, प्राथमिक आरोग्य केंद्राचा असो, अगर ग्रामीण रुग्णालयाचा असो, पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन यांनी सुद्धा ह्याच्यामध्ये सहभाग घ्यायला हवा. त्यांची सुद्धा ही जबाबदारी आहे. त्यांनी कुपन वाटणे, रजिस्ट्रेशन करणे किंवा इथे थोडंसं नाही बोललं तरी एक जबर ठेवणे पोलीस कर्मचाऱ्यांची ही अत्यंत गरजेची आहे. कारण महिला आणि बालक, लहान जन-, जनता ही सगळी फक्त लाईनमध्ये सहा वाजल्यापासून उभी राहते आणि मग नंतर काय होतं, फक्त धक्काबुक्की. लसीकरण चालू झाल्यावरती एकमेकांना ओरडायचं, एकमेकांवर, अ, मारामारी करायची, हे अतिशय चुकीचं आहे. आपल्या, अ, नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगली बाब होती की आपण यादीप्रमाणे करत होतो, पण आता ते यादीप्रमाणे होत नाहीये. त्यामुळे पुन्हा आता त्या, अ, कार्यक्रमाची आपल्याला, अ, ती पायंडा पाडावा लागणार आहे की, अ, ज्या भागामधली यादी आहे त्याच भागातल्या लोकांनी यावं आणि कृपया इथे असलेल्या कर्मचाऱ्यांवर किंवा अधिकाऱ्यांवरती आवाज जोरात करून किंवा हातवारे करून बोलून काही उपयोग होणार नाहीये. ह्या गोष्टीची जी-, ही जी काही धक्काबुक्की झालेली आहे याचा निषेध म्हणून आज तालुक्यामध्ये कुठेही लसीकरण नाहीये, तरीही ग्रामीण रुग्णालय सिन्नर यांनी तुमच्या सोयीसाठी, तुम्हाला लस मिळावी याच्यासाठी आज लसीकरण चालू ठेवलेलं आहे. म्हणजे असं व्हायला नको की आम्ही लसीकरण चालू ठेवलं आणि तुमच्या त्या गोष्टीवरती पडदा पाडला, असं नाहीये. त्या गोष्टीची निंदा आम्ही करतो आहोत आणि ही निंदा आज या प्रसार माध्यमातून सी एस सी एन न्यूजच्या माध्यमातून मी सर्वांना निषेध व्यक्त करते आहे आणि लसीकरणाला कृपया आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी आमची कळकळीची विनंती आहे.